महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अवघ्या तीस मिनिटात सुटल्याची माहिती समोर येते. सूत्रांच्या माहितीनुसार सह्याद्री अतिथीगृहावर काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यात बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये भाजप तीस, शिवसेना शिंदे गट बारा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सहा जागेवर निवडणूक लढवण्याचा निर्णय झालेला आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळते. सह्याद्री इथं रात्री सव्वा दहा वाजता बैठक सुरू झाली आणि ती अवघ्या तीस मिनिटात संपली. त्यानंतर अजित पवार आणि फडणवीस निघाले, तर पुढे अमित शाह आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यात तब्बल पन्नास मिनिटं चर्चा झाली आहे. दरम्यान चारशे प्लस जागांचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून राज्यामध्ये महायुती म्हणून कामाला लागा अशा सूचना अमित शाह यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिल्याची माहिती आहे. आपले मिशन मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे हे डोळ्यासमोर ठेवा असंही अमित शाह यांनी सांगितल्याची माहिती आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्राचा दौरा केलाय. याचवेळी मुंबईमध्ये शाह यांच्या उपस्थितीत महायुतीची महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीदरम्यान ते बोलत होते. अमित शाह यांनी नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. चारशे प्लस टार्गेट डोळ्यासमोर ठेवून महायुती म्हणून कामाला लागा. आपलं मिशन मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे हे डोळ्यासमोर ठेवा. जागा वाटपात महायुतीमध्ये कुणावरही अन्याय होणार नाही. महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांची असेल. मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचंय हे डोळ्यासमोर ठेवूनच निवडणुकीला सामोरं जा. काही जागांबाबत वाद असतील तर एकत्र बसून ते सोडवा.